पुष्पा, मैं कभी झुकेगा नहीं.
हा udayanraje ज्या भागामध्ये आहेत, ज्या पक्षामध्ये आहे, त्या पक्षाचा विजय निश्चित आहे. हा उदयनराजेचा इतिहास आहे.
सातारची शान राजेले दमदार हे गीत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज खासदार udayanraje भोसले यांच्याबद्दल कार्यकर्त्यांकडून व्यक्त होणारी उत्स्फूर्त भावना. छत्रपती udayanraje भोसले बस नाम ही काफी है. अगदी याप्रमाणे खासदार udayanraje भोसले हे तरुणाईसाठी एक ब्रँड आहे. हा ब्रँड लोकांच्या प्रेमातून तयार झाला आणि udayanraje ही हे प्रेम जपण्याचा प्रयत्न केला. एक बार जो मैंने कमिटमेंट कर ली तो मैं खुद की भी नहीं सुनता, हा त्यांचा आवडता डायलॉग. जेवढ्या सहजपणे ते हे बोलतात त्याप्रमाणे वागणारे महाराज साहेब म्हणजेच रोखठोक नेतृत्व. जे आहे ते आहे, जे नाही ते नाही, हा त्यांच्या नेतृत्व शैलीतील गुण म्हणजे सातारच्या मातीतील संस्कारच जणू. त्यामुळे उदयनराजेंवर जीवापाड प्रेम करणारे कार्यकर्ते एकच सांगतात, आमचा पक्ष udayanraje आणि उदयनराजेच आमची ताकद. अशा रयतप्रेमी udayanraje महाराजांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने राजघराण्याचा स्वाभिमानी बाणा, धाडसी निर्णय, कोणापुढेही न झुकता आपली भूमिका रोखठोक मांडणारे एकमेव नेतृत्व म्हणजे udayanraje. udayanraje हाच आमचा पक्ष आणि तीच आमची ताकद. ही अगदी तरुणांपासून वृद्धांपर्यंत ठासून भरलेली भावना. दिलदार राजा, भाऊक प्रजा हे सूत्र आजही सातारा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात दिसून येते. सत्तेत असताना नेत्यांच्या आजूबाजूला कार्यकर्त्यांचा घोळका असणे, लोक जमणे आणि लोकप्रियतेचे शिखर गाठणे यामध्ये काही नवल नाही. पण सत्ता असो वा नसो, कार्यकर्ते आणि जनतेचे प्रेम कायम सोबत असणे हीच udayanraje भोसले यांनी कमवलेली श्रीमंती. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज, राजघराण्यात जन्म यांसारखे वैभव लाभले असून गुंजभर सोनं अंगात न घालणारा जनतेचा राजा इतका साधा असू शकतो हे केवळ ऐकून देशभरातील लोक उदयनराजेंना भेटायला येतात. जशी प्रजा तसा राजा असायला हवा हा आजच्या काळाचा विचार त्यांनी केवळ बोलून नव्हे तर आपल्या आचरणातून सिद्ध करणारे udayanraje म्हणूनच तरुणांना आयडॉल वाटतात. पण त्यांचा साधेपणा एक रुबाबी बाणा आहे. स्टाईल is style म्हणत त्यांनी त्यांच्या अंदाजात कॉलर उडवली की तरुणाईपासून ज्येष्ठांपर्यंत सारेच त्यांच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाहीत.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी.
त्यांच्या आजवरच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी सुखदुःखाचे, यश अपयशाचे, चढउताराचे अनेक प्रसंग पाहिलेत. ते ज्या पदावर असतील त्या त्या पदाला त्यांनी आपल्या अभ्यासू चिकित्सक वृत्तीने न्याय द्यायचे काम केले अन अजूनही करत आहेत. ज्यांच्या आसनाने पक्षाची किंमत वाढते अशा नेत्यातलाच हा दिलदार नेता, राजेशाही बाणा, मात्र आचरणात साधेपणा जपत जिल्ह्यासह महाराष्ट्रातील सर्व भागांचा राजकीय, भौगोलिक तसेच प्रशासकीय नियमांचा सखोल अभ्यास असलेला, प्रशासनावर वचक असलेला, अगदी एखाद्या वाक्याने जनतेला प्रेमाने बांधू शकणारा, जनसामान्याची नाळ जोडलेला उदयनराजेंसारखा दुसरा नेता नाही. का रे हे काम का होत नाही, तातडीने ते कर असा अधिकाऱ्यांना आदेश देताना ते जी भाषा वापरतात त्यामुळे सर्वसामान्यांना आजही जलमंदिर हक्काचे वाटते. आजही कित्येक गोष्टींना न्याय न मिळाल्यास सर्वसामान्य लोक जलमंदिरचे दरवाजे ठोठवतात. ते कोठेही जाऊ देत, त्यांच्या भोवती लाखोंचा गराडा ठरलेलाच असतो. उदयनराजेंच्या स्वभावाबद्दल बोलायचे झाले तर राजघराण्यातले असूनही त्यांनी कधीही कोणत्याही गोष्टीचा गर्व केला नाही. ज्येष्ठ लोकांपुढे नतमस्तक होणारे आणि बालगोपाळांमध्ये अगदी बालगोपाळ होऊनच रमून जाणारे, एखादी वाईट परिस्थिती पाहिल्यावर हळवेपणा जपणारे udayanraje. त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ, मात्र अन्यायाविरुद्ध कोणत्याही परिस्थितीत तोंड द्यायची धमक फक्त उदयनराजेंकडेच. आणि हाच त्यांच्या रक्तातील गुणधर्म आपला मतदारसंघ सोडून पूर्ण देशावर आपली पकड मजबूत असणारा नेता म्हणून उदयनराजेंकडे आदराने पाहिले जाते. एकदा विषय जर उदयनराजेंनी हाती घेतला तर त्या विषयाचा शेवट केल्याशिवाय ते शांत बसत नाहीत. आपला मतदारसंघ तर कोणीही हलवेल, मात्र राज्याची सूत्रे साताऱ्यातून हलवण्याची धमक फक्त उदयनराजेंकडे आहे. राज्यात असो किंवा केंद्रात, मंत्रालयात असो किंवा संसद, जिथे फक्त एकाच ब्रँडची चर्चा असते आणि तो ब्रँड म्हणजे स्वतः udayanraje. याचा सातारकर म्हणून प्रत्येकाला अभिमान वाटतो. त्यामुळेच राजे सातारकर जनतेसोबत आपण अखंड महाराष्ट्राचे भूषण आहात, देशवासियांसाठी आदराचे आणि हक्काचे स्थान आहात. अशा महाराज साहेबांच्या धडाडीचा उपयोग साताऱ्यासह देशासाठी हो, त्यासाठी त्यांना निरोगी आरोग्य लाभो हीच आजच्या वाढदिवसादिनी शुभेच्छा.